Thank uh you. -huh. हो ना इथे बस ना आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात त्याच्यात उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार आहेत आणि आमच्या पूर्ण मंत्रिमंडळ एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय राज्यातल्या मच्छीमार बांधवांसाठी आता मध्ये घेतलेला आहे तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा क्रांतिकारी निर्णय आता घेतलेला आहे हा एक गेम चेंजर आहे निर्णय झालेला आहे ज्याच्यामुळे आपल्या आपलं राज्य देशामध्ये सागरी मासेमारीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये सतरा क्र, सतराव्या क्रमांकावर आहे या एका निर्णयामुळे आपल्या राज्य येणाऱ्या काही वर्षामध्ये मत्स्य व्यवसायामध्ये मला विश्वास आहे पहिल्या तीन क्रमांकामध्ये येऊ शकत अस चित्र निर्माण होण्याचं सर्वात मोठ कारण आजचा हा निर्णय आहे मी थोडे मुद्दाहून तुम्हाला आकडे ज्या अन्य राज्यांनी आतापर्यंत पूर्ण शेतीचा जो दर्जा दिला नव्हता काही क्षेत्रामध्ये सवलती मासेमारांना दिलेल्या होत्या आपल्यासारखा पूर्ण दर्जा आतापर्यंत कोणीही ना दिलेला नाही पण तरीही ज्या ज्या राज्यांनी अशा पद्धतीचा निर्णय काही सवलती मच्छ्यामारांना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आंध्रामध्ये आंध्र प्रदेश हा निर्णय घेतल्यामुळे ह्या सवलती मच्छीमारांना कृषीच्या काही सवलती दिल्यामुळे त्यांच्यामध्ये पन्नास पॉइंट त्रेचाळीस टक्केच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे छत्तीसगड मध्ये बत्तीस पॉइंट पंधरा टक्केची वाढ झालेली आहे उत्पादनामध्ये झारखंड मध्ये एकोणपन्नास पॉइंट बावन्न टक्के वाढ झालेली आहे मध्ये पंचेचाळीस पॉइंट दोन टक्के वाढ झालेली आहे कर्नाटक मध्ये एकशे तीन पॉइंट तीन अशी वाढ झालेली निदर्शनास आलेले हे अधिकृत सरकारी आकडे आहेत म्हणजे या एका निर्णयामुळे आपल्या राज्याच्या मच्छीमारांना जो कृषीचा दर्जा आपण आतापासून केलेला आहे शेतकऱ्यांना मिळणारे सगळे सवलती म्हणजे कुठल्या तेही तुम्हाला वाचून दाखवतोय आजच्या ह्या एका निर्णयामुळे चार लाख त्रेसष्ट हजार मच्छीमार मत्स्य खालील प्रमाणे लाभ मिळणार आहे ते म्हणजे कुठले शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत दुसरा किसान क्रेडिट कार्ड सुविधा उपलब्ध होणे कृषी दरानुसार कर्ज सहाय्य मिळण्यास मत्स्य मच्छीमार मत्स्य व्यवसाय पात्र होतील मत्स्य शेती अल्प दरात विमा मिळण्या शेतकऱ्याप्रमाणे सौर ऊर्जे बाबतीचे सगळे लाभ <coughs> मच्छीमारांना मिळणार आहेत नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मत्स्य शेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आजपासून मच्छीमार पात्र होणार आहेत शीतगृह सुवेदेसाठी व बर्फ कारखान्यासाठी त्याला अनुदान आजपासून मिळणार आहे या yes, yes, पुनर्प्रसारित जलसंवर्धन प्रणाली बायोब्लॉक पद्धतीने तंत्रज्ञान मत्स्य शेती करून उत्पादनात वाढ करण्यासाठी शासकीय अनुदानासह शासनाचे आर्थिक पाठबळ ते लाभ मिळणार पिंजरा पद्धतीने मत्स्य शेती करण्यासाठी अनुदानासह शासनाचे आर्थिक पाठबळ यांना मिळेल मत्स्य व्यवसाय मध्ये शाश्वत विकासाद्वारे निरकांत्री घडवण्यासाठी या निर्णयामुळे मोठी चालना मिळणार आहे उपकरण व यंत्रणे सवलतीच्या दरात ह्याना उपलब्ध मिळणार आहेत मच्छीमारांना धोरण व नियामक चौकट त्याचबरोबर संसाधनाने आणि निधीची उपलब्धता अतिशय सोप्या पद्धतीने ह्याना होणार आहे ज्ञानाचे देवाणघेवाण आणि सहयोग हो। यांना उपलब्ध होणार आहे शाश्वततेला प्रोत्साहन देणं अन्न स्तोत्रांचे विविधीकरण आर्थिक विकास म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आर्थिक विकास आता ह्या एका निर्णयामुळे आपल्याला पाहायला मिळेल मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती या कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे किसान क्रेडिट कार्ड बँकेतून कृषी दराचे माफत या सगळ्या पद्धतीचे लाभ आतापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत जिल्हा बँक ज्या योजना आतापर्यंत शेतकऱ्यांची बँक म्हणजे जिल्हा बँक असं आपण म्हणत होतो आता ह्या पुढे मच्छीमारांना पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आमच्या मच्छीमार बांधवांसाठी हक्काने त्या जिल्हा बँकेमध्ये जाऊ शकतात आणि त्या सगळ्या योजनांचा लाभ आता मच्छीमार पण घेऊ शकतात मच्छीमार बांधव आमचे घेऊ शकतात अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय आमच्या देवाभाऊच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने आज जाहीर केलेला आहे मला विश्वास आहे या एका क्रांतिकारी निर्णयामुळे आमच्या मच्छीमार बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक लाभ मिळेल रोजगार उपलब्ध होईल आणि आपण महाराष्ट्र राज्य म्हणून आज ज्या पद्धतीने <coughs> मरीन फिशिंग मध्ये आपलं प्रोडक्शन चार पॉईंट सेहेचाळीस आहे आंध्राचं सहा पॉईंट शून्य आहे गोडे पाण्याच्या मासेमारीमध्ये किती फरक आहे बघा आंध्र प्रदेश जो एक नंबर आहे तो पंचेचाळीस पॉईंट शून्य आहे आणि आपण फक्त एक पॉईंट चौवेचाळीस या सगळ्या आकड्यांमध्ये तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये या एका निर्णयामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये फरक दिसणार आहे मी राज्यातल्या मंत्रिमंडळाचं आणि त्याचबरोबर माझ्या मत्स्य मत्स्य खात्या मंत्रालयाचे सगळे माझे अधिकारी माझे सचिव रेड्डीजी असतील कुमारस्वामीजी असतील आमचे फिशरीज कमिशनर तावडेजी असतील या आमच्या सगळ्या मंत्रिमंडळांच्या माझ्या सहकार्याचं माझ्या मंत्रिमंडळामधल्या अधिकारांचं ज्या पद्धतीने गेल्या एक तीन महिन्यापासून आम्ही ह्या पूर्ण निर्णयाचा पाठपुरावा करत होतो कारण का आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्र्यांची एक दूरदृष्टी आहे की ह्या मत्स्य व्यवसायामध्ये अन्य राज्यांच्या तुलनेत आमचं राज्य कुठेही कमी पडता काम नये ही जी काय आमच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जी काय भूमिका आहे दूरदृष्टी आहे या एका निर्णयामुळे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सुधार आता अभिमानाने ज्या ज्या सवलत याचं उदाहरण जे काही आता वीज दरामध्ये सवलत हे फार मोठे आता कुठल्याही मच्छीमारांना तुम्ही इथे विचारलं त्यांना माहिती आहे ह्याच्यामुळे त्यांना महिन्याचा किती भूर्दंड सहन करायला लागतो आता ह्या एका निर्णयामुळे त्यांना त्या ते सवलतीचा फायदा मिळणार आहे किसान क्रेडिट कार्ड जे आमच्या केंद्र सरकार म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं एक महत्वाकांक्षी तो प्रकल्प आहे आतापर्यंत थेट फायदा आमच्या मच्छीमारांना त्याच्यातून मिळत नव्हता या आतापासून कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे त्यांना ह्याचाही लाभ मोठ्या प्रमाणामध्ये आता ते घेऊ शकतील घेऊ शकतील नीळ क्रांती म्हणजे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं जे काही स्वप्न आहे की नील क्रांतीच्या माध्यमातून आमच्या मच्छीमारांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा व्हावा तो ते आता खऱ्या अर्थाने या आमच्या महायुतीच्या सरकारच्या कृषीचा दर्जा देण्याच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यालाही चालना भेटेल म्हणून परत एकदा आमच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या मंत्रिमंडळाचे सर्वच सहकाऱ्यांचा मी मनापासून मी आभार मानतो आणि माझ्या राज्यातल्या सर्वच मच्छीमार बंधू भगिनींचा मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो इथेच थांबतो धन्यवाद कृषी विभागात काय रोल की सगळ्या मत्स्य व्यवसाय बघणार आहे नाही काय काय कृषी विभागाचा रोल असणार आहे की पुन्हा आमच्या मत्स्य विभागात सगळ्या काय रोल असणार फक्त त्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्या ज्या स्कीम आहेत तशार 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 आता है सारा हमारे बांधवाना लागू होना सम्मान योजना का भी लाभ मिलेगा क्या होगा सबका लाभ मिलेगा मतलब 12000 हजार रूपए मिलेंगे देखिए जो जो योजना आज फिशरमैन किसानों को लगता है उनको जो फायदा मिलता है लाभ मिलता है वैसे इनको सब लाभ मिलेगा नीते एक लक्ष्य दिया आप वापिस बोलते ये हमारा निर्णय हमारे स्टेट गवर्नमेंट का है अभी केंद्र सरकार का ये जो योजना जो किसानों का है हम को इसको कैशा लाग लागू करू वी देखल सब लाभ मिळेगा इनको आप चिंता मत जी आपखंड आणि उत्तर प्रदेश या राज्यांनी यापूर्वी अशीच योजना लागू केलेली नाही केलेली काही काही भागांमध्ये सवलती दिलेल्या आहेत आपण पूर्ण कृषी दर्जा देतोय शंभर टक्के पूर्ण कृषी दर्जा देणारा महाराष्ट्रातला पहिला राज्य मग प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना जी आहे माननीय पंतप्रधान मग त्याचा लाभ या योजनेअंतर्गत मच्छिमार समाजासाठी आमच्या बांधवांसाठी जर ते सुरूच आहेत केंद्र सरकारच्या आता ह्याला कृषीचा दर्जा पण मिळणार आहे म्हणजे आता उदाहरण वीज सवलत असो त्याच्यामध्ये जिल्हा गायीचा विषय असो विमाच्या असो आता सर्वात मोठं म्हणजे करामध्ये आता टॅक्स बेनिफिट जे आपण म्हणतो जे डायरेक्ट आता शेतकऱ्यांना भेटतात आहेत तर तशा हिंदा कोण भेटणार या क्लब होणार का होणार ना शेतकरी म्हणून शेतकऱ्याचा शेतीला जे टॅक्स एक्झम्शन भेटत आहे ते तसं तर तसं नक्की मच्छिमार कोण कोण याची व्याख्याड जमीन असते मग आता मच्छिमार कोण असं काही मच्छीमार इथे आता पारंपरिक मच्छीमार करणारे आहेत काही गोड्या पाण्यातले करणारे मच्छीमार आहेत सगळ्यांची व्याख्या तुम्हाला मध्ये वाचायला मिळते त्याचीही चर्चा आमची मंत्री म्हणाल्या जे मच्छीमार करणारे विविध पद्धतीचे प्रकार आहेत ते सगळ्यांना याची सवलत भेटतात सात शेतकरी आयडेंटीफाय करतो तसं मच्छीमार आयडेंटीफाय तसं करतो बघा त्यांना बायोमेट्रिक केलेल्या आहेत कॉपरेटिव्ह सोसायटी आहेत मच्छीमार संस्था आहेत जे जे आयडेंटिफाय ज्या पद्धतीने त्या चौकडीत बसणारे आहेत ना त्यांना सगळ्यांना लाभ आहे अतिशय एकीकडे किती लोक हा मिळालेला मच्छीमारांना मात्र यासोबतच एकीकडे आनंदाची बातमी मच्छीमारांसाठी आहे मात्र कोळीवाड्यांचा विकास असेल किंवा वाढवण बंदर असेल त्या संदर्भातील सुद्धा अधिक प्रश्न आहेत त्याच्यावरती कधी तोडगा नाही तोडगा म्हणजे तो आता प्रक्रियेचा भाग आहे ना कोळी बांधवांच्या कोळी वाड्याचे जे जे प्रश्न आहेत जे जे सरकारकडे येत त्यांना आपली सकारात्मक पद्धती सोडवतोय वाढवण बंदर हा प्रश्न नाही हा विकासाचा मुद्दा आहे वाढवण बंदराच्या अंतर्गत आपण आपल्या देशाला जागतिक दर्जाच्या पूर्ण बंदराच्या यादीमध्ये पहिल्या तीन क्रमांकावर आणून ठेवतो एवढी क्षमता त्या वाढवण बंदरामध्ये आहे चौथी मुंबई ज्या आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी उल्लेख केलेला आहे हे वाढवण बंदरच्या निमित्ताने तिथे विकसित होत आहेत म्हणून वाढवण बंदरामुळे आपला आमच्या आदरणीय पंतप्रधानांच जे स्वप्न आहे ते आमच्या भारत देशाला पहिल्या तीन क्रमांकावर त्याच्यामध्ये वाढवण बंदर हे सिहाचा वाटा असणारे गोर्नमेंट अभि इलेक्ट्रिसिटी हिसटी नाइन करोड इतना, इतना बर्डन था उसको हमारे फायनान्स डिपार्टमेंट मान्यता दे सिक्स्टी नाईन करोड मच्छीमारांमध्ये पर... दोन गट आहेत काय काय मच्छीमारांमध्ये आपल्या महाराष्ट्रात कोस्टरमध्ये दोन गट आहेत पारंपरिक मच्छीमारी आणि आता नव्यानं एलडी मच्छीमारी आणि आग आमच्यासाठी एवढा एवढे मच्छीमार बांधव आनंदीत आहो आता आमच्यासाठी काय चांगलं होत आहे तर आपण असेल आम्हाला मच्छीमार बांधव मग तो कुठलाही असेल त्याला हा लाभ मिळणार कुठलाही असो मग तो इथला हो तिथलं असं नाही मच्छीमार आहे ना कष्ट करतो समुद्रात जातो घाम घेतो मच्छीमारी करतो आता त्याला सगळ्यांना शेती शेतकऱ्यांच्या अनुसार लाभ मिळणार आदित्य ठाकरे यांनी काल वरळीतल्या नेते कर्जमाफी शेतकऱ्यांना स्टेट गवर्नमेंट लागू करणार कधीतरी जे तुम्हाला आता शेतकऱ्यांना मिळतं ना मॅडम तसं तर तसं आता मच्छिमारांना भेटत महत्वाचं जे बाजू आमच्या आमदार अतिवृष्टीमुळे जिथे कधीतरी नुकसान होत आता आमच्याकडे पयान वादळ आलं आम्हाला स्पेशल केस करायला लागली तेव्हा आता शेतकऱ्यांना जशा पद्धतीने अतिवृष्टीच्या अंतर्गत नुकसान भरपाई भेटते ना कसं ते सरायला मिळणार नाही या निर्णयामुळे आजची गोष्टी ओला दुष्काळ जे काय मत्स्य दुष्काळ हे जे काय होत त्याने नितेशजी या निर्णयामुळे कृषी जीडीपी जो आहे या निर्णयामुळे काय पंधरा वाढेल मी तुम्हाला या निर्णयामुळे हे जे काय दोन चार राज्यांचे आकडे सांगितले आंध्र प्रदेश मध्ये पन्नास टक्के पेक्षा वाढ झाले छत्तीसगड मध्ये बत्तीस टक्के उत्पन्नामध्ये वाढ होत आहे त्याच्यामुळे राज्याच्या पूल उत्पन्नामध्ये पण वाढ होणार जीडीपी मध्ये त्याचा फरक पडणार आणि राज्यामध्ये एकंदरीत आर्थिक विकास दरडोई उत्पन्नामध्ये वाढ होणार दरडोई उत्पन्नामध्ये आतापर्यंत आपण जो सतराव्या क्रमांकामध्ये गोळा पाण्याच्या मच्छिमारीमध्ये होतो सहाव्या क्रमांकामध्ये समुद्राच्या मच्छिमारीमध्ये होतो आता या एका निर्णयामुळे आपण टॉप फाईव्ह किंवा टॉप थ्री मध्ये जाऊन पोहोचल एवढा फरक पडणार या एका निर्णयामुळे परळीतल्या वरळीतल्या ज्येष्ठ ज्या आहेत त्या दिवस कराव्या परळीतल्या ज्या ज्य आहेत त्या दिवस कराव्या म्हणून आदित्य ठाकरे यांनी काल अजितदादा पवारांना पत्र लिहिलेलं आहे तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहे जाणीव हे पत्र संबंधित खात्याच्या मंत्र्यांना लिहिलं असताना ना नसतो नाही बोललो नसतो शेवटी मला माझ्या वर्लीतल्या मच्छीमार बांधवांचा जटीचा प्रस्ताव मी पहिल्यापासून माझ्या खात्यातून घेतलेला आहे त्याची तरतूद पण केलेली आहे पण काय आमदारांना करायची राजकारण करायचं असेल म्हणून जे आजी म्हणून आजितदा मला विचार आजी दादानी मला विचारून माहिती देणार पण वर्लीतच्या मच्छिमार बांधवांचा आणि जटीचा विकास हे आमच्याच महायुतीचं सरकार करेल एवढं विश्वास संबंधित आमदारांना पण देतो आणि तिकडच्या देतो खाऱ्या आणि लाभार्थी किती असतील याचे नाही मगाशी जो किसान सन्मानचा मुद्दा झाला असं फक्त इथे झाला तू जरा फक्त स्पष्ट करून कारण की ते मिळणार का म्हणजे राज्याचा जो सहा हजारचा वाटा आहे तो या मच्छिमारांना मिळणार मिळणार का तुम्हाला परत सांगतो कदाचित मला अजून एकदा रिप्लीट करतो हे जे शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे सगळे सागरी चार लाख आहे ना त्रॅची टोटल आहे त्याच्यामध्ये जेवढे लाभार्थी त्याच्यामध्ये फिशिंग वाले आहेत समुद्राचे बाकी सगळ्यांचे असतात तुम्ही मच्छीमार असा बघा ना त्याच्यामध्ये पण काय हिचं काय त्याचं काय आम्ही बोलतो का तुम्ही पत्रकार मितेजी तुम्ही अनेक ना व्हिजिट दिलेली होती त्यापैकी ट्रॉम्बे मध्ये ना व्हिजिट दिली तर त्याची काय डेव्हलपमेंट कसता होऊन आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांना विकास करायचा आता बरं आर्थिक वर्ष आता सुरू झालेलं आहे एकवीस मार्च नंतर आता या वर्षामध्ये कुठल्या कुठल्याही जेटीवर आम्हाला खर्च करायचं आहे त्याची आम्ही याही तयार त्याच्यामध्ये आहे आपण जेव्हा आपण शेतीला जेव्हा नुकसान भरपाई देतो तेव्हा नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर कर त्यांना नुकसान भरपाई मिळत भर असते समुद्रामध्ये कुठलीही नैसर्गिक आपत्ती नाही उलट आपलेच बांधव जे पर्सनेटचा वापर करतात जे एलईडीचा वापर करतात आणि दुष्काळाची परिस्थिती निर्माण करतात आपण म्हणाला सगळ्या सगळ्या बांधवांचा फायदा मिळणार आहे एकीकडे एक पारंपरिक मच्छीमारी करणारे बिचारे कष्ट करतात आणि दुसऱ्याकडे समुद्राची लैलूट करतात हा फायदा त्या लैलूट करणाऱ्यांना पण आपण देणार का माझं लक्ष प्रस्ताव माझ्याकडे आले आमच्याकडे आले जेव्हा आम्हाला मच्छीमारांना मारण्या होणार कुठल्याही पद्धतीचं नुकसान आहे याबद्दल मला आठवतं आमचे आदरणीय आमदार गांधीजी मला विधानसभेमध्ये हा प्रश्न विचारलेला तर मी त्यांना सकारात्मक पद्धतीने उत्तर दिलेलं का की आमचं हे महायुतीचं सरकार आहे ना प्रत्येकाची काळजी घेणारं सरकार आहे म्हणून अशा पद्धतीच्या एलईडीच्या निमित्ताने कुठलाही पारंपरिकवर अगदी नुकसान झालं त्यांनी प्रस्ताव माझ्या खात्याकडे पाठवलं तर माझे खातं निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने विचार करे आणि त्यांच्या बाजूने उभा राहील त्याला येऊ का ना तर प्रश्न रिपीट होत हो सर काही माझा हा विषय ओव्हरलॅप होणार नाही काळजी मला कारण का तुम्ही आता सगळे मला माझ्या खात्यावरून प्रश्न विचारलेले आहेत मी सतत मीडियाशी बोलणारा त्याची प्राणी आहे थोडं आता यावेळी मला सवलत द्या मला हा माझीसाठी हेडलाईन चालू धन्यवाद आतापर्यंत सर हिंदी में जानना चाहिए कि आज के कैबिनेट में जो मछली शिक्षा है तुणाग़। तुणाग़। सर जो मछुआरे हैं उनको तो कृषि किसान का आपने दर्जा दिया है क्या मामला क्या हमारे जो सरकार आज के कैबिनेट में क्रांतिकारी और जेमसी इंजन निर्णय दिया है उसमें हमारे हमारे किसानों का दर्जा है तो अगर ना वाला का निर्णय निर्णय हम मछुआरों को आज से जो जो फायदे जो जो गवर्नमेंट स्कीम के माध्यम से जो हमारे किसानों को फायदा होता है वो सारे के सारे फायदे हमारे मछुआरों को भी आज से मिलेगी ऐसा निर्णय हमारे कैबिनेट ने लिया है हमारे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के नेतृत्व में और हमारी सरकार हमारे एकनाथ शिंदे साहब हमारे अजीत दादा और मेरे सब मंत्रिमंडल के सहकारियों ने साथ में हमारा निर्णय लिया है उसमें जो कुछ फायदे मिलने वाले है उसमें इलेक्ट्रिसिटी जो बीज बोलते हैं उसमें उनको अच्छा बेनिफिट मिलेगा सब्सिडीज मिलेंगी अलग अलग इंश्योरेंस के फायदे उनको मिलेंगे उसके वजह से हमारे राज्य की जो फिशिंग की जो प्रोडक्टिविटी है जो प्रोडक्शन है आज इनलैंड फिशिंग में हम लोग सेवनटीन नंबर पे है और मरीन फिशिंग में हम लोग सिक्स छठ नंबर पे है ये एक निर्णय की वजह से हम लोग आने वाले समय में हमारा महाराष्ट्र राज्य पहले तीन में जरूर आएगा इतना मेरा विश्वास है सर ये फैसला कब से लागू होगा और हर कैबिनेट में इसका डिसीजन हो गया है उसका किया और तुरंत जो जो फायदे किसानों को भी हो, सारे फायदे हमारे सब मच्छुआ को मिलना रहेगा इनका खत्म हो जाएगा सर सर क्राइटेरिया क्या रहेगा जैसे किसान का जमीन रहती है वैसे ही जो मच्छर किसानी करने वाले हैं उनका क्राइटेरिया हम क्या किसानों को मिल रहे हैं क्राइटेरिया आप कैसे ये तय करेंगे की संबंधित व्यक्ति जो है सोसाइटी है जो जो मछुआरे मच्छुआरे हमारे है उनको डायरेक्ट उसका फायदा मिलने वाला है नीते जी, जी, जी।, जी। सर और, <laughs> और एक है कि जैसे कि अब कई सारे किसान जो होते जमीन किसानी करते हैं उनको कोई नेचुरल कैलॉमिटी होती है उसको फायदा मिलेगा अभी हाँ अभी हमारे पास भयाल हुआ

जो जैन धर्मियों का जो त्यौहार है तब सारे मच्छी मार्केट जो है बंद किए जाते हैं तो उनके लिए कई सारे मछुआरे जो संगठन है इसका विरोध करते हैं तो ऐसे में क्या उस टाइम पे भी, भी उनका नुकसान भरपाई वगैरह कुछ ऐसा हो फिश मार्केट पॉल्यूशन के टाइम पे पेदेशी मच्छी मालन मारन चांगले निर्णय अभिनंदन पर मच्छी खा जो विरोध है अनेक ठिकाणी त्या संदर्भात काही तुम्ही पावलं नसा